हॅलो नमस्कार. आत्ता आपण आळूच्या पानांची जी आहे वडी करतोय. वडीसाठी ह्या सगळ्या मी दांड्या कट करून घेतलेत आणि आळूची पानं स्वच्छ करताना ते स्वच्छ करण्यासाठी एक कपडा जो आहे तो पाण्यात घालून सगळी पानं पाण्यात घालायची आणि त्या कपड्याच्या साहाय्यानं ती आळूची पानं स्वच्छ करायची, म्हणजे ती एकदम स्वच्छ निघतात. कारण आळूच्या पानावरून पाणी घसरून जातं, पटकन राहत नाही. त्यामुळं हे आपण असं करणार आहोत. धुताना प्रत्येक पान असं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि असं स्वच्छ धुवून घेतलं की परत एकदा चांगल्या पाण्याने आपण धुणार आहोत. हे मी इथं ठेवते पान. हे पहा, प्रत्येक पान असं हा जो पांढरा भाग आहे तो जर कपड्याने स्वच्छ केला तर लगेच निघतो तो. सगळी पानं मी पाण्यात ठेवलेली आहेत. पांढरा पांढरा जो काय लागलेलं असतं ते नुसतं धुवून निघत नाही, त्यामुळं आपण कपड्यांनी धुतलं तर ते स्वच्छ निघतं. म्हणून मी तुम्हाला हे कपड्याने धुवून दाखवते, पुसून स्वच्छ, आणि नंतर ते स्वच्छ झाल्यावर देखील दाखवते तुम्हाला. दोन्ही बाजूनी ही कपड्यांनी धुवायचं आहे पान. हे पहा, हे पान स्वच्छ झालेलं आहे. ह्याच्यावर जे काही पावडर असेल ती निघून जाते. आता हे पान स्वच्छ झालेलं आहे पहा. अशा प्रकारे प्रत्येक पान आपण धुवायचं आहे. प्रत्येक पान कपड्यानं, ओल्या कपड्यानं करून घेतलेलं. आता प्रत्येक पान हे पहा असं घालून घ्यायचंय सिंगल सिंगल. हे पहा, त्यात जरी काय असलं तरी हे निघून जातं. असं प्रत्येक पान आता मी स्वच्छ धुवून घेतलंय. पानं आता मी उभी पाणी सगळं गाळायला ठेवलेली, ते सगळं पाणी पाच सात मिनिटात निघून जातं. चाळून घेतलेलं आहे, त्यात ओवा हळद घातलेली आहे आणि हे मी चिंचेचा कोळ गाळून घेतलेला आहे. चिंच स्वच्छ धुवून भिजत घातली आणि ती गाळली. आणि हा जो गूळ आहे हा गूळ एवढा घेतलेला आहे. आता आपल्या चवीनुसार आपण ह्यामध्ये मी यात जिरे, हिरवी मिरची आणि लसूण घातलेली आहे. चवीनुसार आपण यामध्ये तिखट टाकायचं आहे.
आणि हे जे चिं गूळ आहे ते मी आता ह्या चिंचेच्या पाण्यामध्ये घालते. हा मी का कापून घेतलेला आहे बारीक, हा मी आता ह्यात घालून तो लगेचच त्यात विरघळून जाईल. हे जे चिंच गुळाचं पाणी लागेल तसं घालत आहे. एकसारखं करून घ्यायचंय आहे. ते पान मऊ बाजू आहे ती घ्यायची नाहीये, मागील बाजू घ्यायची आणि त्याला पीठ लावत जायचंय. हे पहा, खाली ताट किंवा परात घ्या, म्हणजे पीठ जे आहे ते खाली सांडणार नाही. हे पहा, परत याच्यावर दुसरं पान आपण ठेवत आहोत. आता ही बाजू इकडे करायची आहे. तुमची पण पद्धत जर कशी असेल ती मला सांगायची आहे. हे पीठ ज्यावेळेस एकसारखं होतं, त्याच्यात पाणी बरोबर पडतं चिंच गुळाचं, त्यावेळेस ते लावायलाही अगदी बरं पडतं. आपण परत ह्याच्यावर घेत आहोत. पहा, सर्व पानं कोरडी झालेली आहेत स्वच्छ धुतल्यावर. आणि ही नंतर तुम्ही पातेल्यात किंवा कुकरमध्ये, मी कुकरमध्ये ठेवते, चाळणीमध्ये, चाळणीच्या खाली पाणी ठेवून चाळणीला पाणी लागणार नाही अशा प्रकारे मी ठेवत असते. आता ही पानं जी होती ती या बाजूची इकडं मी पलटलेली आहेत आणि या बाजूची इकडे, आणि वरूनही पीठ लावलेलं आहे. पहा, हे पहा. आणि आता आपण ही अशा पद्धतीनं ही अशी करून घेणार आहोत. जेवढी दुमडता येतील तेवढी आपण दुमडायची आहेत पानं. हे पहा, आणि ही पण आपण बंद करायचं आहे सर्व. हे पहा, आणि हे चाळणीमध्ये असंच ठेवायचं आहे बस. होते म्हणून पहिली पानं पण मी आट लावून घेतली आणि ही पण आता आट लावून घेतली. आणि आता आपण ह्याला दुमडणार आहोत. हे पहा, इकडून ही दुमडतो आहोत आपण. आपल्या पद्धतीने कशी जरी दुमडली तरी चालतील, पीठ बाहेर फक्त येता नाही. हे पहा, आता राहिलेलं पीठ सगळं पीठ जवळजवळ संपलेलं आहे. हे इथं मी बंद करते. थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे पहा, मी यामध्ये पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये. ह्यात ही चाळणी ठेवून ह्यावर ही घातली, म्हणजे वाफ तर लागावी परंतु पाणी मात्र वर येऊ नये. आणि आता हे आपण ह्याच्यावर ठेवत आहोत. हे पहा, हे अशा रीतीने आपण हे ठेवलेलं आहे आणि झाकण लावून घेणार आहोत. तर तुम्ही चाळणीत ठेवा किंवा कुकरमध्ये ठेवा, पण लावून घेते. हे पहा, आणि कुकर जी होती लेअर जास्त होते ना ह्याला, म्हणून मी शिट्ट्या जास्त दिल्या. तुमच्या जर लेअर कमी असतील तर तुम्ही शिट्ट्या कमी द्या, कारण मी ह्याला चार शिट्ट्या दिल्या, कारण एकावर एक वडी आहे ती चांगली फ्राय झाली पाहिजे. आणि कुकर थंड झाल्यावर चार शिट्ट्या झाल्यावर त्या काढल्या आणि मी शॅलो फ्राय केल्या, कारण आमच्या घरी जास्त तेल चालत नाही आहे म्हणून मी डीप फ्राय नाही केलं. आणि अशा तऱ्हेने आपले चौरस आहारमधील आळूची आंबट गोड अशी चविष्ट रुचकर वडी तयार झालेली आहे. तुम्हीही तुमच्या काही तुमच्या पद्धती सांगा आणि ही पद्धत कशी वाटली तेही तुम्ही सांगा. Thank you.